नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. या चॅनलवर मी फक्त आणि फक्त इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच मी व्हिडिओ अपलोड करत असतो. याआधी मी अं, प्रत्येक सेशनमध्ये तुम्हाला रोजच्या वापरातल्या वाक्यरचना किंवा रचना किंवा शब्दार्थ हे सगळं मी सेशन्स घेतलेले आहेत. पण आज थोडंसं वेगळं सेशन होणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिश स्पीकिंगमध्ये काही गोष्टी तुम्हाला किंवा मुद्दे हे तुम्हाला लक्षातच ठेवायचे कायमस्वरूपी. जसे की पहा, पहिला जो मुद्दा आहे काय, इंग्रजीत काका, मामा, मावशीचे यजमान, आत्याचे यजमान या सगळ्यांना काय म्हणलं जातं इंग्लिशमध्ये? अंकल. काय? अंकल. काय म्हणतात? अंकल. परत सांगतो, इंग्रजीमध्ये काका, मामा, मावशीचे यजमान, आत्याचे यजमान या सगळ्यांना अंकल असं म्हणतात. त्याच्यानंतर दुसरं, काकी, मामी, मावशी, आत्या या सगळ्यांना इंग्लिशमध्ये एकतर आंट किंवा आंटी. स्पेलिंग पाहून घ्या, काही जण शेवटी वाय करतात. ओके, त्याच्यानंतर हे मुद्दे लक्षातच ठेवा, अंकल, आंट किंवा आंटी. नंतर आहे चुलत किंवा मावस किंवा आते भावाला किंवा बहिणीला फक्त कझिन म्हणतात. काय? कझिन. तुम्ही कझिन ब्रदर किंवा कझिन सिस्टर असं नाही म्हणू शकत. कझिनचा अर्थच आहे की माझी चुलत बहीण किंवा चुलत भाऊ. क्लिअर? हा डाऊट क्लिअर तुमचा? लिहून घ्या, आपण इथंच चुकतो. ओके, त्याच्यानंतर आहे जेव्हा तुम्ही आपले अधिकाराचा निरोप घेता किंवा अशीच काही इतर विनंती करता तेव्हा प्लीजच्या ऐवजी काइंडली वापरा. बघा, लक्षात घ्या, प्लीज आणि काइंडली. काइंडली हे काय करायचंय तुम्हाला? ऑफिशियली म्हणजे फॉर्मली वापरायचंय. काय? फॉर्मली. आणि हे तुम्हाला इन फॉर्मली म्हणजे तुम्ही फ्रेंड सर्कलमध्ये असता त्यावेळेस वापरायचं. जसं की पहा, आता हे फॉर्मली म्हणजे कसं वापरणार, पहा वाक्यरचना, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. Kindly kindly grant kindly grant me leave for one day.
इथं तुम्ही प्लीज नाही म्हणू शकत. ओके, इथं तुम्हाला ऑफिशियली काय वापरायचंय? काइंडली वापरायचंय. दुसरं पहा, kindly look into into the matter. हे क्लिअर करा. तुम्ही बाकीच्या ठिकाणी प्लीज वापरू शकता, पण ऑफिशियली तुम्हाला प्लीज नाही, फक्त काइंडली वापरायचंय. हे क्लिअर करा. तुमचा मेल असेल किंवा तुमचं काही टेक्स्ट मेसेज असेल किंवा व्हॉट्सअप मेसेज असेल ऑफिशियल ऑफिशियली, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? काइंडली. तुमचा मेलमध्ये ह्याचा बराच वापर होतो. कशाचा? काइंडलीचा. प्लीजचा वापर होत नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पहा, हे लक्षात आलं तुमच्या. त्याच्यानंतरचा आहे, खूप सोपं आहे, हे तुमच्या लक्षात राहावं म्हणून मी तुम्हाला हे लिहून दिलंय. याला लिहा आणि पाठ करा. काय एवढे काय हे कन्सेप्ट काय एवढे काय किचकट कन्सेप्ट नाहीयेत. आता पहा, ही शी कन्सेप्ट पहा. ही शीचा अर्थ काय होतो? तो आणि ती, बरोबर. त्याच्यानंतर आहे समान, दॅट, त्याचा पण अर्थ काय होतो? तो आणि ती किंवा ते, बरोबर. आता ह्याच्यात काय सांगितलंय, या सर्वांचा अर्थ एकच होतो, तो ती ते. ओके, आपण फक्त दोनच पकडू, तो किंवा ते. ही शी ई, ही शी हे काय आहे तुमचे पुरुषवाचक सर्वनामे आहे. काय? पुरुषवाचक सर्वनामे. आणि हे काय आहे तुमचं? दॅट निर्देशवाचक सर्वनाम. काय? निर्देशवाचक सर्वनाम. याला तुम्ही डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन पण म्हणू शकता इंग्रजी ग्रामरमध्ये, म्हणजेच दर्शक सर्वनाम. काय? डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन म्हणजेच दर्शक सर्वनाम आहे. त्याला अजूनही तुम्ही निर्देशवाचक पण म्हणू शकता. पुरुषवाचक बघा, ही शी ने. आता हे जे ही आणि शी आहे ह्याच्यामध्ये पुल्लिंग आणि स्त्रीलिंग असे भाव उद्भवतात, पण ह्याच्यामध्ये असा कुठलाच भाव उद्भवत नाही. ते डायरेक्टली वस्तू किंवा विशिष्ट वस्तू, सॉरी विशिष्ट वस्तूचा बोध होतो किंवा गोष्टीचा बोध होतो. त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? दॅट. हाच फरक आहे, हेच तुम्हाला लक्षात ठेवायचंय. बघा, काही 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 जणांचं गडबड का होते, तो म्हणलं तर ते ही किंवा शी वापरतात, ती म्हणलं तर शी वापरतात, पण तिथं जर व्यक्तीचा किंवा वस्तूचा बोध जर असं होत असेल तर तुम्हाला काय वापरायचंय? दॅट. जसं की बघा, ब्रिंग that That bag. इथं तुम्ही असं नाही म्हणू शकणार ब्रिंग he bag, कारण की इथं दॅटचा पण अर्थ तो होतो आणि हीचा पण अर्थ तो होतो. हेच तुम्हाला लक्षात घ्यायचंय, हेच तुम्हाला लक्षात ठेवायचंय. हे जोपर्यंत तुम्ही लक्षात ठेवत नाही, तुम्हाला इंग्लिश बोलताना किंवा लिहिताना तुमची ही नेहमी गडबड होऊन जाईल. असंच काही लक्षात ठेवण्यायोग्य जोग तुम्हाला नेक्स्ट लेक्चर नेक्स्ट नेक्स्ट लेक्चरमध्ये मी घेऊन येईन. आणि ह्या सेशनमध्ये तुमच्या काय डाऊट्स असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये असंच एखादा कन्सेप्ट पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.